नमस्कार मित्रांनो, कलयुगातील गोष्टी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पुणे तिथे काय उणे असे म्हणतात, परंतु विद्येचे माहेर म्हणून प्रसिद्ध असलेल्या पुण्याची गुन्ह्यामध्ये सध्या दुष्कीर्तीच होत आहे. पुण्यातून आणखी एक भयानक घटना समोर आलेली आहे. पुण्यातील एका निवृत्त पोलीस अधिकाऱ्याने आपल्या सुनेकडे शरीरसुखाची मागणी केली आहे. माझा मुलगा तुला आई होण्यास समर्थ नाही, त्यामुळे मी तुला गरोदर करतो. त्या इसमाने त्या महिलेवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला आणि तिची सासू देखील ह्या गोष्टीसाठी तिच्यावर दबाव टाकत असल्याची घटना समोर आली आहे. सविस्तर घटना जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर जाणून घेऊया सविस्तर घटना. पीडित महिला 30 वर्षाची असून तिचा विवाह मे 2025 साली एका मुलाशी झाला. परंतु आपला पती आपल्याला बाळ देण्यास सक्षम नाही हे तिला लग्नाच्या थोड्या काळानंतरच समजले. मुलाच्या आईवडिलांना ही गोष्ट माहीत होती, तरीही त्यांनी फसवून त्या महिलेशी त्याचं लग्न लावून दिलं होतं. त्या महिलेचे सासरे हे एक रिटायर पोलीस अधिकारी होते. एक रिटायर पोलीस अधिकारी असून एके दिवशी अचानक सुनेच्या बेडरूममध्ये शिरले. माझ्या मुलापासून तुला मूल होऊ शकत नाही, परंतु मी तुला मूल देऊ शकतो, असं म्हणत त्यांनी तिच्याकडे शरीरसुखाची मागणी केली. तिचा हात धरून बळजबरीही करण्याचा प्रयत्न केला. पीडितेने या गोष्टीसाठी नकार दिला तेव्हा त्यांनी याचे परिणाम भोगायला तयार राहा अशी तिला धमकी दिली. धक्कादायक गोष्ट म्हणजे पीडितेचा नवरा आणि सासूसुद्धा सासऱ्यांसोबत शारीरिक संबंध ठेवण्यासाठी दबाव आणत होते. हा त्रास सहन न झाल्यामुळे या महिलेने थेट आपले माहेर गाठले आणि सर्व हकीकत आपल्या आईवडिलांना सांगितली. आईवडील तिला सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले आणि त्या महिलेने सर्व काही प्रकार सांगून टाकला आणि तक्रार नोंदवली. त्या महिलेचा नवरा आणि सासू सासऱ्यांवर गुन्हा दाखल केला आहे. ते अजूनही फरार आहेत. मित्रांनो, तुम्हाला या घटनेविषयी काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.